गावगावे भेटी दिल्या चांगलं वातावरण चांगला, वाता चांगला प्रतिसाद काँग्रेस पक्षा दिसून आम्हाला वाटत निवडणुकीच्या काळात परत तुमच्या तालुक्यात येत असताना आपल्याकडे चिन्हच काँग्रेसचं नसेल असं आम्हाला वाटलं नव्हतं ते का घडलं कशामुळे घडलं कुणी काय डाव रचला कुणी काय षड्यंत्र केलं तुम्हाला सगळ्यांना माहित आहे सगळ्यांनी तो ओळखून माझ्यापेक्षा जास्त कदाचित तुम्हाला प्रत्येकाला माहित आहे की नेमकं घडलं काय खूप लोकांचे नवीन नवीन टीका तुम्हाला ऐकायला मिळतात आणि टीका होती सत्तर वर्षात काय केलं अगो बरं आहे ना आम्ही वसंतदादांचं काय काय काम सांगायला चालू केलं तर पुन्हा म्हणतो आव दादांच्या काळातलं आहे आत्ताच सांगा आता तर आम्हाला तुम्ही तिकीट बी नाही तुम्ही दहा वर्षात काय केलं ते सांगा त्याला फडणवीस येऊन म्हणतात गल्लीच्या गोष्टी सोडा दिल्लीच बोला दिल्लीच बोला आता आम्हाला गल्लीच दिसते आम्हाला आमचा जिल्हा दिसतो आम्हाला महागाई दिसते शेतकऱ्याचे हाल दिसतात पाण्याची वाईट परिस्थिती दिसते आम्ही इथलंच बोलणार आम्ही गावातलंच बोलणार आम्ही गल्लीतलंच बोलणार आम्हाला ते दिल्लीत काय चालले कळत नाही दहा वर्ष खासदारांनी स्वतःचा स्वतः पलीकडे काही पाहिलं नाही <laughs> त्यांची इस्टेट कशी वाढेल माझा एखादा चार कारखाना कसा होईल कुठे कुठे जमनी घेता येईल तुमच्या तालुक्यात जेवढा संपर्क आहे असं म्हणतात जनतेत नाहीये फक्त प्लॉट प्लॉटवाले वाले या लोकांच्या फिरायचं जमिनी अडकलेल्या कुणाचे बळकळून दमदारी करून ताब्यात घ्यायच्या कलेक्टरकडे खासदारकीचं वजन वापरून सोडवून घ्यायच्या प्लॉटिंग करून घ्यायचं ह्याच्या पलीकडे खासदारांनी दहा वर्षात काय केलं नाही आणि त्याला करायचं भेट आणि वर त्यांनी पुन्हा ते धरले असं काही कोण म्हणतात महाराज बिराज काय था, काय चालू असत तालुक्यात ते जास्त वेळेस महाराज मटारपटारच असतात चर्चेचं काय चाललंय माहित नाही तर तेच चाललं त्यामुळे काय तरी करून तिकीट आणायचं आणि विरोधकात कुठल्याही परिस्थितीत विशाल पाटील उभारू नये यासाठी गेले चार महिने प्रयत्न चाललाय प्रत्येक ठिकाणी देव पाण्यात ठेवलेला आहे मला उमेदवारी मिळवण्याआधी प्रयत्न केला काँग्रेस पक्षाचा मी आधी जुळून घेतलं डॉक्टर विश्वित कदर यंत सावंत जेटी आम्ही सगळे गेलो मला काँग्रेसकडे तिकीट फिक्स केलं तर लक्षात आला आणि काँग्रेस तिकीट यायलाच मिळते आता मला त्रास होणार मग डावरच नाही जागा द्यायची वंचित आघाडीला पैलवानला तयार केलं वंचित आघाडीत पाठवलं वंचितांनी जो जो जाहीर पण केला उमेदवारी तो लक्षात आलं यांचा डाव काय शेवटी ते पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे यांचे नागपूर प्रकाश आंबेडकर त्यांना पण कळते तरी लगेच सांगितलं नाही बाबा हि काय ते घोळ चालला तुला मी तिकीट देत नाही की मागतच नाही सांगली पुन्हा यांचं नवीन टोक चाललं आता शिवसेनेकडनं घेऊया शिवसेनेत गेले काय गणेश जाऊ काय त्यांना संजय राऊताला कळलं दिसलं कुणा नाही सांगलीत ना, ना। आली फिरून गेली आता इलेक्शन लागले अठ्ठेचाळीस मतदारसंघात दिवस पंधरा वीस दिवस असतात त्यातला आठवडा राहू लाय सांगलीतच तेवीसरावेळेला शंभर लोक गोळा होईना आज मला इथून तिथून पैसे वाटले हजार लोकांना आली पाचशे लोक तरी म्हणतात आमचंच रोज सकाळी टीव्ही चालू केला भारतात निवडणूकच नाही निवडणूक फक्त सांगली लागले लागली दुसरं काय घरी बोल नाव काय चाललंय त्या सांगली बद्दल कुणाला तरी पुन्हा खासदार करण्यासाठी कोण कोण एकत्र येते आज मला मला ऐकायला मिळालं अमित शाह येणार आहेत मोदी येणार आहेत आणि कुणा म्हणतात हे हे अपक्ष आहे आम्ही विचार करतोय अरे मग अपक्ष विचार करत नाही एवढं काय खाबरलंय लय काम केलं मला लय संपर्क लय काम केलं लय संपर्क आहे तर मुंबईत ना कशाला प्रचारला माणसं बोलवत आहे आता त्यात मध्ये काय होणार नाही त्याला लक्षात म्हणून म्हणतात नाही ना, ना विशाल पाटलाची मदत कापली गेली पाहिजे ती महाविकास आघाडीच्या कमी उमेदवार दुरा कुस्तीचा जो पैलवान आहे दुरा कुस्ती करणारा पंढर्यासाठी लय त्याला मत पडली पाहिजे म्हणून नाही गांधी आणणार मोठे लोकांना त्याचा प्रचार करणार काय विका कुठल्या मंचावर कुठला नेता गेला फरक पडत नाही ही निवडणूक जनतेनं हातात मला आम्ही सुद्धा दिली पैसे देतो <laughs> किती पाहिजे सांगा खासदार किती जाहिरात केलं आमदार देतो पुन्हा मंत्री बी करतो स्वार्थासाठी जर मी माघार घेतली तर एक माझ्याकडे भांडवल आहे वसंतदादांचा क्रांतिकाराचा नागतो तेच भांडवल घालवीन त्या जनतेचं राहता असेल राहायचं आणि माझ्या नशिबात जर खासदार व्हायचं असेल तर मला जनताच खासदार करेल तर काय व्हायचं ते उद्या आता काय शेंडे तोडो पारंबी तोडो आपण उतरलोय या तालुक्यात माझा संपर्क कमी आहे मी मान्यच केला आता कुणीतरी बोलले अरे मला पण जरा आमच्या भागात जोर आहे काय अडचण नाही एकतर ती आमच्या मतदान आहे मला काळजी खाना पण काय होत आहे मला खासदार भाषणात बोललं ऐशी नव्वद हजार मतातलं लीड खानापूर आठपाडीतन मिळणार आमच्या विधानसभेला आमचे सुरेशबाब खाडे आमदार फिरतेचे मागच्या म्हटलेले एक लाखाच्या फरकात निवडणार मागच्या म्हणजे एक लाखाच्या फरकात निवडणूक एक लाख मी पडली नाही या तालुक्यात मी तुम्हाला सांगतो आल्यावर मला लक्षात आलं एवढं प्रेम तुम्ही आम्हाला दाखवलंय बघून उत्साह बघून पक्ष नाही काय नाही सगळं हो। कोण नेताय काय नेताय सगळ्यांची लोक एक संघ आले नेते सुद्धा त्या व्यासपीठावर दबाव पोटी गेलेले आहेत खुलाच प्रेम त्या ठिकाणी आणि एवढं प्रेम तुम्ही आमच्या वसंत कुटुंबाला आजही करता जाणीव त्याची जाणीव आम्हाला आहे आणि कधीच तुटू देणार नाही निश्चितच आयुष्यात आपल्यासाठी अहोरात्र झटने राबणे हा ह्यापुर उद्दिष्ट असेल पाच वर्षाने निवडून आल्यावर पुन्हा तुमच्या पुढे येत असताना तुम्ही म्हटलाच पाहिजे ह्या पोराला निवडून देऊन आम्ही चूक केली नाही आम्ही बरोबरच केलं ह्या पोराला एवढ्या वर्ष का दाबत होते का त्याला भाग ठेवत होते हे एकदा दाखवायची संधी तुम्ही मला द्या एवढीच विनंती मी तुम्हाला लिफाफा हे चिन्ह आहे नवीन चिन्ह आहे ते पण आता आपल्या गोंधळात मुद्दाम चिन्ह चांगलं मिळून प्रयत्न केला पण मी पण विचार केला डोक्याने ठरवलं असेल तर चिन्ह हुडकून हुडकून हाणार काय काय त्यामुळे लिफाफा आहे आमचा विचार आम्ही बदललेला आपला जन्म आणि काही जरी झाले तर आम्ही आमच्या समूह बटन दाबायचं आहे आणि ह्या सांगली जिल्ह्याला आपला खासदार आपला स्वाभिमानाचा निर्णय आपला अस्मितेचा निर्णय घ्यावा तुम्ही सगळ्यांनी पुढाकार घ्यावा की या ठिकाणी व्यक्ती करता आपल्याला जगत नव्हतं